परंतु हा सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेकरता कायदा नसून या.
महाविकास आघाडीचा रद्द करा, रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जनसुरक्षा कायदा करणाऱ्या राज्य सरकारचा, जनसुरक्षा कायदा करणाऱ्या राज्य सरकारचा, लोकशाहीची मुस्कटदाबी करणाऱ्या राज्य सरकारचा.
असा कायदा महाराष्ट्र सरकारने आपल्या पाशूट बहुमताच्या जोरावर मंजूर केलेला आहे. त्याविरुद्ध महाराष्ट्रभर शोषितांच्या, कष्टकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी जे ज्यांनी आपलं जीवन वाहून घेतलंय, जे कार्यकर्ते चळवळी करतात, त्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर येतात, अशा सर्वांना कायद्याच्या चौकटीत जेलमध्ये टाकण्यासाठीचा हा कायदा आहे. खरं तर भारतामध्ये पोलीस यंत्रणा ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे की जी जनसामान्याच्या न्याय हक्कासाठी आहे, परंतु सरकार कायद्याच्या द्वारे त्या यंत्रणेला जनतेच्या विरोधातली यंत्रणा असं स्वरूप देते की काय, असं प्रश्नचिन्ह आज या ठिकाणी तयार झालेलं आहे. खरं तर या विरोधात पोलिसातील रिटायर अधिकाऱ्यांनी, महाराष्ट्रातील कायद्याच्या अभ्यासकांनी, वकिलांनी या ठिकाणी या चळवळीमध्ये खरं तर सामील होऊन हा कायदा रद्द करण्यासाठी आवाज उठवला पाहिजे.
म्हणत होते या देशातला नक्षलवाद ऐंशी टक्के संपुष्टात आलेला आहे. मग ऐंशी टक्के तर चार वर्षात संपलेला होता, तर या चार वर्षात जाऊन दहा टक्के संपला असेल म्हणजे नव्वद टक्के झाला. मग दहा टक्क्यासाठी जनसुरक्षा कायदा करायची गरज काय तुम्हाला? अशा अनेक विषय आहेत. नगर मनमाड रस्त्याच्या विषयी जर आपण बोललो, या नगर मनमाड रस्त्याचं काम होत नाही. देशातले मोठे मोठे रस्ते होत आहे, राज्यातले झाले. समृद्धी महामार्ग मागच्या पाच वर्षात झाला, पण चाळीस वर्षात हा नगर मनमाड रस्ता झाला नाही. नवीन शक्तीपीठ महामार्ग तयार होतोय, हजारो लाखो करोड रुपये खर्च करून त्या ठिकाणी होत आहे. इथं चारशे पाचशे सातशे कोटी रुपयाचा रस्ता चाळीस वर्षापासून होत नाही. याचा दोष जर आपण इथल्या लोकप्रतिनिधींना निधीने द्यायला गेलो तर ते म्हणतील तुम्ही या कायद्याला या कायद्याचा तुम्ही भंग केला म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकत आहोत. तुम्ही जनतेच्या प्रश्नावर बोलले की तुम्ही या कायद्याचं उल्लंघन केलं, तुम्ही जनतेच्या हिताचं बोलले की तुम्ही या कायद्याचं उल्लंघन केलं.
तुम्ही या कायद्यात म्हणजे आज आजच्या परिस्थितीमध्ये जे प्रस्थापित आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, जे सत्ताधारी आहेत, आजपर्यंत हे फक्त
महाराष्ट्र माझा हे वाक्य अमित शहा व नरेंद्र मोदी यांची झोप उडवतं. त्याच्यामुळे त्यांनी महाराष्ट्राला वेठीस धरण्यासाठी हा कायदा या ठिकाणी लागू केलेला आहे. या कायद्याचा आम्ही निषेध करतो व हा रद्द व्हावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करतो व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो.
आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई, माता अहिल्याबाई या सर्वच महापुरुषांना मी वंदन करतो. आज महाविकास आघाडीच्या वतीनं जो जनसुरक्षा कायदा त्वरित रद्द व्हावा या मागणीसाठी टोटल भारत महाराष्ट्रभर हे जन आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. तरी मी या राज्यकर्त्यांना यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये घाईघाईमध्ये गोंधळामध्ये या विधेयकावर कुठलीही चर्चा न होता, विरोधी पक्षाला विचारात न घेता आणि हे विधेयक त्यांनी मंजूर केलेलं आहे. हे विधेयक जनसुरक्षा कायदा म्हणजे चळवळीचा आवाज, जे सामान्य लोक जे एखाद्यावर अन्याय झाला, अन्याय झाल्यानंतर जे आंदोलन करण्यात येतात, हे आंदोलन दडपण्यासाठी आणि हुकुमशाही टिकवण्यासाठी हे भाजपनं या सरकारने जो कायदा मंजूर केलेला आहे. या कायदा त्वरित रद्द करण्यात यावा अशी मी राष्ट्रीय जनमत पक्षाच्या वतीने मागणी करतो.
महाराष्ट्र शासनाने जो आणलेला आहे हा कायदा त्यांनी सर्वथा म्हणजे डावे डावे कट्टर डावे म्हणून हा शब्द प्रयोग केलेला आहे. परंतु कट्टर डावे आणि नक्सलिस्ट याच्यातले ज्या जे भेद आहेत, म्हणजे नेमकं कट्टर डावे कुणाला म्हटलेलं आहे, नक्सलिस्ट कुणाला म्हटलेलं आहे, तर हा जनसुरक्षा कायदा हा भारतीय संविधानाची गळचेपी आहे, लोकशाहीची गळचेपी आहे. हा जनसुरक्षा कायदा जनतेसाठी नसून हा फक्त राज्यकर्ते बचाव कायदा आहे. हा कायदा त्यांनी जो मंजूर करून घेतलेला विधानसभेत, हा त्यांनी तातडीने मागं करावा, नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या कायद्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांना स्मरून आज आम्ही जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे यासाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते राहता येथे आलेलो आहोत. जनसुरक्षा कायदा कशासाठी मंजूर केला हेच महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे जनसुरक्षा कायद्याच्या कायदा असा आहे की ते आपण सर्वसामान्य माणसाने कशा विरुद्ध आवाज उठवला, बोलला किंवा विरोध केला तर त्याला अटक होणार, अटक होऊन त्याला तुरुंगात टाकलं जाणार व न्यायालयाकडेही म्हणजे दाद मागायला जाता येणार नाही. अशा पद्धतीचा हा हुकुमशाही वृत्तीचा कायदा आज मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येणार आहे. आपण काहीही म्हणू शकणार नाही. विशेषतः यामुळे सत्ताधारी जे राज्यकर्ते आहेत ते दडपशाहीचं धोरण अवलंबन अवलंबणार आहेत. कुणीही त्यांच्या विरुद्ध बोललो किंवा कशाला दाद मागितली तर त्याला अटक होणार, हे दडपशाहीचं धोरण आहे. हा कायदा आणण्याची काय गरज होती हेच महत्वाचं आहे. सर्वसामान्य जनता जी आधीच खूप भरडलेली आहे, म्हणजे भ्रष्टाचार, आज शेतकऱ्याचे मोठे प्रश्न आहेत, शेतीमालाला भाव नाही, विजेचे गंभीर प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत. आज आमचा नगर मनमाड रोड इतक्या वर्षाचा नाही, जायला नगरला जायला अडीच तीन तास लागतात, इतकी गंभीर समस्या आहे. या सगळ्या महाराष्ट्रातील अनेक समस्या सोडून आज जनसुरक्षा कायदा मंजूर केला. हा मंजूर करण्यामागे या सत्ताधाऱ्यांचा स्वार्थी हेतू आहे. हे जे सत्तेवर आहेत त्यांचं एकमेकाचं खूप साटलोट आहे. एखाद्या मंत्र्याने किंवा भ्रष्टाचार केला किंवा तो नियमाविरुद्ध बोलला, तो वाचाळवीरासारखं बोलला तर ते एकमेकाला सावरून घेतात, एकमेकाची बाजू घेतात आणि फक्त सत्ता आपल्याकडे कशी येईल याच्याकडे बघतात. आज आपण आपले जे नेत सर्वसामान्य लोक आहेत, आपण अहिंसेच्या मार्गाने, आंदोलनाच्या मार्गाने, उपोषणाच्या मार्गाने, मोर्चाच्या मार्गाने सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करतो व आपला आपली शक्ती हीच आहे, जनतेची मतदारांची शक्ती आंदोलन, मोर्चा, उपोषण हीच आहे. या मार्गाने आपण सरकारला वटणीवर आणण्याचा प्रयत्न करतो. परंतु जनसुरक्षा कायद्याने हे त्याच्यावर सगळ्यांवर बंधनं येणार आहेत. तुम्ही जर हे म्हटले आम्ही आंदोलन करणार, मोर्चे करणार, लगेच तुम्हाला अटक होणार, तुम्हाला तुरुंगात टाकलं जाणार, तुम्हाला दाद मागता येणार नाही. अशा पद्धतीचा जनतेच्या विरुद्ध हा कायदा आहे. ही लोकशाही आहे ही हुकुमशाही आहे हेही मला सरकारला विचारायचं आहे. हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे. ते शिंदे प्रत्येक भाषणात मानतात हे सरकार जनतेचं आहे. हे जनतेचं आहे की तुमच्यासाठी तयार करण्यात आलेलं आहे, हे जनता तुम्हाला विचारत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं, आतापर्यंत महाराष्ट्र स्वातंत्र्य झाल्यानंतर त्यानुसारच सगळं महाराष्ट्राचा कारभार चालायचा. महाराष्ट्र चांगल्या एकोप्याने प्रगतिशील असं राष्ट्र होतं. परंतु आज महाराष्ट्र मोठ्या प्रमाणावर कर्जबाजारी झाला आहे. धर्माधर्मामध्ये भांडणं लागलेली आहे आणि हे गलिच्छ राजकारण चालू आहे. भ्रष्ट मंत्री यांच्या प्रॉपर्ट्या, यांनी केलेले भ्रष्टाचार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे सर्वांचा विचार करायचा सोडून जनसुरक्षा कायदा पास केला आणि सर्वसामान्यांच्या, मतदारांच्या, जनतेच्या सार्वभौमत्वावर, स्वावलंबनावर जी गदा आणली आणि जे भ्रष्टाचारांनाच खतपाणी घातलं, सत्ताधाऱ्यांनाच मोठं करायचं असं ठरवलं, याचा आम्ही जाहीर निषेध करतो व जनसुरक्षा कायदा हा रद्द झाला पाहिजे अशी मी महाराष्ट्र काँग्रेसची सरचिटणीस व आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या वतीने जाहीर निषेध करतो.